नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीपूर्वी मोठी घोषणा, कोट्यवधी कर्मचारी आनंदित, अनेक वर्षाची मागणी पूर्ण, तर तीन ठिकाणाहून खात्यात येणार रक्कम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सणासुदीचा काळ सुरू झाला असून दिवाळी अगदी तोंडावर आहे. तर या आनंदाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंद वार्ता समोर येत आहे. तर मीडियातील बातमीनुसार फिटमेंट फॅक्टरबद्दल सरकारमध्ये अंतर्गत सहमती झाली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये आठ हजार रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. तर याचा परिणाम असा होईल की कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार अठरा हजार रुपयांवरून थेट सव्वीस हजार रुपयांपर्यंत वाढणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासून फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासून फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. याबाबत बजेट सत्रातही चर्चा झाली होती. तर आता दिवाळीपूर्वी सरकार ही मागणी पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा बेसिक सॅलरी अठरा हजार रुपये आहे, ज्यावर विविध भत्ते जोडले जातात. मात्र फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यानंतर बेसिक पगार सव्वीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तर फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यास कर्मचाऱ्यांना एकूण आठ हजार रुपयांची थेट वाढ मिळेल. तर ही वाढ कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोठा आर्थिक दिलासा देणारा ठरणार आहे. केवळ बेसिक सॅलरीमध्येच नाही तर महागाई भत्त्यातही सुधारणा होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डी ए मिळत आहे, ज्यामुळे तीन टक्के वाढ करून त्रेपन्न टक्के करण्याची तयारी सुरू आहे. याबाबत सरकार लवकरच घोषणा करू शकते. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस पर्यंतच्या All India Customer Price Index आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात तीन टक्केपर्यंत वाढ निश्चित आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढणार आहे. तर वाढीव डी ए आणि फिटमेंट फॅक्टरचे परिणाम दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचा हा सण अधिक आनंददायी ठरणार आहे. तर ई पी एफ ओचे सहा कोटीहून अधिक खातेदार दिवाळीपूर्वी आणखी एक आनंद वार्ता मिळवणार आहेत. तर दोन हजार तेवीस आणि चोवीस साठीच्या पी एफ इंटरेस्ट रेटची रक्कम त्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. दिवाळीच्या तोंडावर पी एफचा व्याजाचा पैसा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांना तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून बेसिक पगार, डी ए, पी एफ पैसा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचा आर्थिक फायदा होणार आहे. तर या सणासुदीच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी विविध ठिकाणाहून आर्थिक लाभ मिळणार आहे. तर फिटमेंट फॅक्टरमुळे कर्मचाऱ्यांचा बेसिक सॅलरी थेट आठ हजार रुपयांनी वाढणार आहे. तर डी एमध्ये वाढीमुळे महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होऊन डी ए त्रेपन्न टक्के होणार आहे. तर कर्मचाऱ्यांच्या पी एफ अकाउंटमध्ये व्याजाचा पैसा दिवाळीपूर्वी जमा होणार आहे. तर सर्वांनी वाट पाहत असलेली ही घोषणा दिवाळीपूर्वीच होण्याची शक्यता आहे. यामुळे सणासुदीचा हंगाम केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अधिक आनंददायी होणार आहे. मीडियातील बातमीनुसार सरकार लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करणार आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी येणाऱ्या दिवसांमध्ये आर्थिक लाभ मिळण्याची संधी आहे. फिटमेंट फॅक्टर आणि डी एमधील वाढ तसेच पी एफ इंटरेस्टच्या रकमेत कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढणार आहे. दिवाळीच्या तोंडावर मिळणारे हे लाभ कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीला मोठे आर्थिक दिलासा ठरणार आहेत. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनांचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.